ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज आपण ऐकणार आहोत की माणूस जसा विचार करतो त्याप्रमाणे घडत असतं. म्हणजे तुम्ही चांगला विचार केला, तुमच्या जीवनाविषयी चांगल्या गोष्टी मनामध्ये आणल्या तर ते तसं घडतं. आणि तुमच्या मनामध्ये सतत वाईट वाईट अगर काहीतरी कल्पना, वेगळ्याच कल्पना येतात मनामध्ये, सगळं माझं असं कसं होतं की काय होतं की, ह्या गोष्टी जर होत असतील तुमच्या मनामध्ये तर ते तसंही घडतं. तर मी एक तुम्हाला छोटीशी गोष्ट सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल की काय होतं नेमकं. तर एक व्यक्ती, एक माणूस समजा, त्याला सतत वाटायचं की आपण चांगलं श्रीमंत, आपल्याला हवं ते मिळावं. मग कुणीतरी म्हटलं की एक महाराज आहेत म्हटले, आणि ते महाराज मंत्र देतात आणि असे मंत्र घेतल्यानंतर आपल्याला हवं ते मिळतं, असं एक ऐकून होता. म्हणून त्या महाराजाकडे तो व्यक्ती गेला. आणि तिथे गेल्यानंतर महाराजाला म्हणला की मला असंच पाहिजे. त्यांनी त्या मंत्राविषयी सांगितली माहिती सर्व. त्यांच्याकडे बरेच दिवस राहिला तो, मंत्र सिद्ध वगैरे करून घेतला आणि तो पुन्हा मंत्र घेतल्यानंतर तो त्याच्या गावी परत निघाला. जुना काळ होता, त्यावेळेस अशी गाडी घोडे काही नव्हते, चालत जावं लागायचं दूरवर. आम्ही असं चालला होता त्याच्या गावाकडे तो, आणि चालता चालता दुपारची वेळ होती आणि ऊन भयानक पडलं होतं. चालता चालता त्याला वाटायला की आता कुठेतरी आपण थांबायला पाहिजे सावलीला, आणि ऊन कमी झाल्यानंतर आपण पुढे प्रवास करायला पाहिजे. या पद्धतीनं तो चालू लागला. आणि मग त्याला एक मस्त एक झाडी दिसली, एक आमराई दिसली. आमराई, आमराई म्हणजे आंब्याची खूप अशी झाडं दिसले, थंडगार अशी सावली वाटली. आणि तो प्रवासी म्हणजे तो जो व्यक्ती होता तो त्या झाडाखाली गेला. मस्त थंड वाटलं, शांत वाटलं. बाहेर ऊन भरपूर पडलेलं होतं. त्या व्यक्तीला खूप बरं वाटायला, शांत वाटलं. आणि शांत वाटत वाटत म्हटला, आता तो मंत्र केलेला होता, त्याला मनामध्ये आलं की अरे, आपण हे मंत्र आपल्याला जसं आहे तसं पाहिजे तसं मिळतं म्हणून मंत्राचा आपण मंत्राचा वापर करून बघूया. म्हणजे त्याला तिथं बसल्यानंतर काय वाटलं की इथं पाणी पाहिजे ही. आणि तो कल्पना केली, त्यानं मंत्र बोलला आणि कल्पना केल्याबरोबर त्या सावलीच्या ठिकाणी मस्त थंड असा गार डेरा म्हणतात आम्ही, अगर मडकं म्हणा तुमच्या भाषेत, मस्त थंड असं पाणी पाजरालेलं, पाणी पाजरत आहे वरी, प्लेट झाकलेली वरी ग्लास, मस्त थंड वाटलं त्याला, खूप बरं वाटलं. आणि त्या व्यक्तीनं तो ग्लास घेतला, त्या डेऱ्यातील पाणी घेतलं, त्या माझी माठातलं पाणी घेतलं, असं पिला, 2-3 ग्लास पिला, त्याला खूप बरं वाटलं, शांत वाटलं, शांत वाटलं. शांत वाटल्यानंतर त्याची पुढची इच्छा निर्माण झाली की त्याला वाटलं आता आपण मंत्रच हे केलाय तर त्याचा मंत्राचा वापरच करायचा आपल्याला. ते म्हणलं आता इथं खूप जेवायला जर चांगलं भेटलं तर किती मज्जा येईल. आणि त्यानं कल्पना केली आणि लगेच जेवण हजर झालं. त्याला जी आवडते ते पदार्थ आले, ताटच भरून आलं भरपूर. आणि मग त्याला खुश झाला आणि त्यानं मग मस्त भूक लागलेली होती, दुपारची वेळ होती, पाणी पिला होता आणि मस्त आंब्याच्या सावलीला बसून त्यानं जेवण करायला सुरुवात केली. एक एक पदार्थ तो चवीनं खात होता, त्याला किती खावं हे कळलं नाही. आणि मग भरपूर जेवण झालं, मनसोक्त जेवण झालं. आणि मग तो आरामाची वाट म्हणलं आता तर खरं पडलं तर आपल्याला आता थोडा आराम करायला पाहिजे म्हटलं. आराम करायला पाहिजे, मस्त गादी वगैरे जर असेल किती मज्जा येईल, किती आनंद वाटेल. लगेच गादी कॉट वगैरे वा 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 हजर झालं. हा मस्त. मग तिथे गादीवर आराम देऊन लोळत. मग त्याला विचार करू लागला, खरंच ही मंत्र काम करतंय, पण ही येतं कुठून, हे असं कसं काय होत असेल बरं? नाही, पूर्वी लोक म्हणत होते की या रस्त्याने चाललं तर तिथं हाडळ आहेत, भूत येतं या रस्त्याला, मग ते जर आपल्याला देत नसतील. त्याला कल्पना केली त्याच्या मनामध्ये. आणि त्याच्या मनामध्ये थोडासा विचार वेगळा आला आणि ती मनात येताच तिथं हाडळ भूत सगळे गोळा झाले. अरे बापरे म्हणलं आता कसं करायचं, ते घाबरून गेलं ते.
अरे बापरे, ह्यांनी जर मला आता खाल्लं की तर काय होईल? आणि खरंच त्याला खाल्लं, त्याला उचललं आणि घेऊन गेलं. मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की आपण जशी कल्पना करतो तसं होतं. एक गोष्ट झाली, परंतु आपल्या जीवनामध्ये आपण अशा पद्धतीनं जर करत असाल, प्रत्येक गोष्टीमध्ये नकारात्मक विचार जर तुमच्या मनामध्ये येत असतील तर ते तसं घडतं, लक्षात घ्या. इथं मंत्राची काही आवश्यकता पडत नाही. तुम्ही सतत नकारात्मक विचार मनामध्ये येत असतील, हे माझ्या असंच होतं का, हे असंच म्हणलं की ह्यानं मला काहीतरी केलं, ह्यानं काहीतरी केलं की या सारखं सारखं तुमच्या मनामध्ये जर येत असेल तर ते तसं घडतं. मग मला काय सांगायचं तुम्हाला ते लक्षातच आलं असेल. मी सांगायची आवश्यकता नाही. तुम्ही मनामध्ये असे घाण विचार आणू नका, तुम्ही चांगले विचार आणा. नाही, मला माझ्या जीवनामध्ये खूप काही चांगलं घडणार आहे, चांगलं होणार आहे, कारण मी ईश्वराची सेवा करतो, ईश्वराची पूजा अर्चा करतो, भक्ती करतो, उपासना करतो, मग माझ्या जीवनामध्ये वाईट होणारच नाही. कारण मी कुणाचं वाईट केलं नाही, म्हणून माझ्या जीवनामध्ये अगर माझ्या वाटेला असं वाईट येणार नाही, असं म्हणून तुम्ही जगा. नक्कीच तुम्हाला आनंददायी गोष्टी तुमच्या जीवनामध्ये पाहायला मिळतील आणि तुमचं जीवन सुखकर आणि आनंदाचं जाईल, यात कसलीही शंका नाही. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.